लक्ष्मीबाई गोरखनाथ महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तसेच गो हू महाजन इंग्लिश मीडियम स्कूल, सांगवी येथे संस्थेच्या अध्यक्षा सौ मंगलाताई अरुणकुमार महाजन, अरुणकुमार गोरखनाथ महाजन व न्यू हायस्कूल तलोदाचे प्राचार्य डॉक्टर अमरदीप महाजन यांचे मार्गदर्शनाखाली तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री DS Bhoi sir, English medium स्कूलच्या प्रमुख श्रीमती इंदुबाई माडी यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 15/11/2025 रोजी सकाळ सत्रात भगवान बिरसा मुंडा यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने जनजाती गौरव दिवस पंधरवाडा अंतर्गत कथाकथन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आदी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यात सर्वप्रथम भगवान बिरसा मुंडा, कैलासवासी भाईसाहेब महाजन, कैलासवासी माईसाहेब महाजन यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी विद्यालयाच्या उपशिक्षिका श्रीमती सीमा माडी मॅडम, श्री वसावे सर यांनी भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनाविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शिंदे सर्जेराव यांनी केले, तर आभार श्री RR Pawara यांनी मानले.